जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ वर्तुळ या प्रकरणावरचा आहे. तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल आणि वर्तुळावरचे प्रश्न जर तुम्ही स्किप करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. प्रश्न काय आहे, एका वर्तुळाचा परिघ 176 सेंटीमीटर असल्यास त्याचे क्षेत्रफळ किती चौरस सेंटीमीटर असेल? प्रश्न समजला असेल तुम्हाला. प्रश्न मी दोन प्रकारे सांगणार आहे, एक सूत्रानुसार आणि एक सोपी पद्धत आहे. या सोप्या पद्धतीने तुम्ही वर्तुळ या प्रकरणावरचा कोणताही प्रश्न सोडवू शकता. लक्ष द्या. मग आपल्याला परिघ दिला आहे, तर परिघाचे सूत्र काय आहे, तर 2 पाय आर, बरोबर. तर परिघ किती दिला आहे, 176 सेंटीमीटर, बरोबर 2 गुणिले पायची किंमत काय असते, 22 छेदात 7 गुणिले आर म्हणजेच रेडियस त्रिज्या, बरोबर. काटाकाटी केली तुम्ही तर 11 दुने 22, 11 1 11, 11 सक 66, बे दुने 4 आणि 4 चौक 16, हे 7 इकडे छेदात आहेत, इकडे येऊन अंशात, म्हणजे 7 चौक 28. तर तुमची रेडियस म्हणजेच त्रिज्या किती आहे, 28. क्लिअर आहे. आता आपल्याला वर्तुळाचे क्षेत्रफळ काढायचे आहे, तर क्षेत्रफळ कसं काढतो आपण, तर पाय आर स्क्वेअर, बरोबर. पायची किंमत काय ठेवायची आहे, 22 छेदात 7 गुणिले आर स्क्वेअर म्हणजेच रेडियसचा वर्ग, म्हणजेच 28 गुणिले 28 केलं किंवा 28चा वर्ग घेतलं तरी चालेल. क्लिअर. म्हणजे 7 1 7, 7 चौक 28. आता हा मी शॉर्ट व्हिडिओ बनवतो, याचा तुम्ही तिघांचा जर गुणाकार केला तर याचं उत्तर येतं 2464, ठीक आहे, सेंटीमीटर स्क्वेअर म्हणजेच चौरस सेंटीमीटर. क्लिअर आहे. आता ही एक झाली सूत्रानुसारची पद्धत. आता तुम्हाला एक सोपी पद्धत सांगतोय, लक्ष द्या. समजा माझी त्रिज्या, बेसिक त्रिज्या 7 ठेवा, बेसिक व्यास 14 ठेवा आणि बेसिक परिघ 44 ठेवा आणि बेसिक क्षेत्रफळ 154 ठेवा. क्लिअर आहे. लक्ष द्या, तुमचा जो काही हे आहे परिघ आहे तो किती आहे, 176 सेंटीमीटर, बरोबर. माझा बेसिक परिघ किती आहे, 44 सेंटीमीटर. म्हणजे याला जर तुम्ही भाग दिलं तर 4 11 चौक 44, 11 1 11, उरले किती 6, 11 सक 66, 4 1 4, 4 चौक 16, बरोबर. म्हणजे मला हे सांगायचं आहे की आपला बेसिक परिघ आहे 44, प्रश्नामध्ये दिला आहे 176, म्हणजे 44च्या किती पट आहे हा, तर 4 पट आहे. क्लिअर आहे. तर लक्ष द्या, जर तुम्हाला त्रिज्या विचारली असती, क्षेत्रफळ न विचारता जर तुम्हाला त्रिज्या विचारली असती तर तुम्हाला हे जी पट आहे ही पट या तिन्हीला सारखी लागू होते. म्हणजे जर तुम्हाला त्रिज्या विचारली असती तर 7 गुणिले 4 केलं असतं आपण, जर तुम्हाला व्यास विचारलं असतं तर 14 गुणिले 4 केलं असतं, समजा जर तुम्हाला परिघ विचारलं असतं तर काय केलं असतं, 44 गुणिले 4. म्हणजे ह्या ज्या तीन गोष्टी आहेत ह्या सारख्या प्रमाणात बदलतात.
क्लिअर आहे? आणि हा जो क्षेत्रफळ आहे हा याच्या वर्गाच्या पटीत बदलतो, म्हणजे 154 हे आपलं काय आहे, बेसिक क्षेत्रफळ आहे. जर तुम्ही याला 4चा वर्ग, ह्या 3 काय सारख्या प्रमाणात आणि ह्या त्याच्या वर्गाच्या पटीत, म्हणजे हा 4चा वर्ग किती आहे, 16. क्लिअर आहे? तर तुमचा हा काय होईल, 16 पटीनं वाढेल, म्हणजेच 16 चौ 64ची 4 हातचे 6, 16 पंचे 80 आणि 6 86शी 6, 80 आणि 6 86, 86शी 6, हातचे 8, 16 1 16 आणि 8 किती 24. क्लिअर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल, 24 64 सेंटीमीटर स्क्वेअर किंवा चौरस सेंटीमीटर. इंग्लिशमध्ये लिहिताना सेंटीमीटर स्क्वेअर लिहा आणि मराठीत लिहिताना चौरस सेंटीमीटर लिहा. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न सोडवण्याची पद्धत आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. प्रश्न एकदम सोपा आहे, प्रश्न तुम्हाला सांगण्यासारखा पण नाही, पण एक रिव्हिजन म्हणून मी हा प्रश्न घेतोय. प्रश्न काय आहे, 9800 रुपये चौघांमध्ये 2 3 4 5 म्हणजे प्रमाण आहे. या प्रमाणात वाटल्यास पहिल्या व्यक्तीचा वाटा किती, बरोबर. तुम्ही याला इष्टू म्हणू शकता, रेशिओ पण आहे आणि याला आपण काय म्हणतो, रेशिओ म्हणतो, बरोबर आहे. तर लक्ष द्या, ही जी किंमत आहे ही युनिटमध्ये किंमत आहे, ही ॲक्च्युअल किंमत आहे, बरोबर. म्हणजे तुम्ही 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5, बरोबर, ह्या सर्वांची जी किंमत आहे ही युनिटमध्ये आहे, हीच किंमत काय आहे ॲक्च्युअलमध्ये 9800. क्लिअर आहे. तर हे किती झाले, 5, 5 आणि 4 9 आणि 5 14, म्हणजेच 14 युनिट ही ॲक्च्युअल किंमत किती आहे तर 9800 रुपये. क्लिअर आहे. आता काय, एका युनिटची किंमत काढायसाठी काय करावं लागेल आपल्याला, 9800 भागिले 14. क्लिअर आहे. 14 1 14, 14 7 98 आणि हे 2 0 2 0, म्हणजे एका युनिटची किंमत किती आली, 700 रुपये. क्लिअर आहे. आता आपण जी पद्धत, जी आपण मेथड शिकतो त्याच्यामध्ये आपल्याला एका युनिटची किंमत आली म्हणजे तुम्ही काहीही काढू शकता. समजा आता आपल्याला विचारलं काय आहे, जो काही पहिला व्यक्ती आहे त्या पहिल्या व्यक्तीचा वाटा विचारलेला आहे. पहिला व्यक्तीचा वाटा किती आहे युनिटमध्ये 2 आणि एका युनिटची किंमत किती आहे 700, बरोबर. म्हणजे पहिल्या व्यक्तीचा वाटा 1400 रुपये, बरोबर. हे काय असतं आपल्या प्रश्नाचं उत्तर असतं, म्हणजे पर्याय क्रमांक 1. समजा दुसऱ्या व्यक्तीचं विचारलं असतं तर दुसऱ्या व्यक्तीचा वाटा किती आहे 3 आणि एका युनिटची किंमत किती आहे 700 म्हणजे 7 त्रिक 2100 रुपये, बरोबर. समजा तिसऱ्या व्यक्तीचं विचारलं असतं, तिसऱ्या व्यक्तीचा वाटा आहे 4, एका युनिटची किंमत आहे 700 म्हणजे 7 चौक 28, तर 2800 रुपये. क्लिअर. आणि चौथा जो आहे, फोर्थ जो पर्सन आहे, व्यक्ती आहे, त्याचा वाटा किती आहे 5 आणि एका युनिटची किंमत किती आहे 700 म्हणजे 7 5 35. क्लिअर आहे. तर लक्ष द्या, ह्या चारही किमतीची बेरीज केली म्हणजे हे 1400, 2100, 2800 आणि 3500, तर ह्या चारींच्या वाट्याची जर बेरीज केली तर ती किती आली पाहिजे 9800. आणि तुम्हाला सांगितलं एका युनिटची किंमत आली तर तुम्ही काही काढू शकता. तुम्हाला याच्यात आणखी एक पॉसिबिलिटी ही आहे की पहिल्या आणि शेवटच्या व्यक्तीच्या वाट्यातील फरक किती, म्हणजे हा पहिला आणि हा शेवटचा जो आहे 5तून 2 गेले असते तर 3 वाटा आला असता त्यांच्या वाट्यातील फरक, असं पण विचारतात. क्लिअर आहे. हा व्हिडिओ बॉडमास जे कंचे भागू बेव या नियमावरचा आहे. बॉडमास म्हणजेच काय, पहिले आपल्याला ब्रॅकेट सोडवावा लागतो, बरोबर. मग त्याच्यानंतर भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी या सगळ्या गोष्टी काय एका नियमानं करायच्या असतात. तर हा प्रश्न तुम्हाला सोडवण्यासाठी बॉडमासचा जो कंचे भागू बेव असा नियम आहे तो नियम वापरून हा प्रश्न सोडवावा लागतो. क्लिअर आहे. तर हा प्रश्न कसा सोडवायचा लक्ष द्या. आता पूर्ण याला कंस आहे, जर इथे अधीमधी कुठे कंस असतात तर आपण पहिले कंस सोडवलं असतं. हा कंस इथे असता नसता दिला तरी पण हा प्रश्न आपण तसाच सोडवलो असतो, कारण हा पूर्णच कंसामध्ये दिलं होतं. क्लिअर आहे. तर आपल्याला सगळ्यात आधी काय करावं लागतं, कंस सोडवावा लागतो. कंस नसेल तर मग पहिले करावा लागतो भागाकार. क्लिअर आहे. ह्या प्रश्नामध्ये सोडवून सांगतोय तुम्हाला, लक्ष द्या. बे एक बे, बे चौक 8 आणि 0 0. क्लिअर आहे. आपण काय केलं, आधी भागाकार सोडवला. क्लिअर आहे. त्याच्यानंतर काय करावं लागतो, गुणाकार करावा लागतो. तर या दोघांचा जर तुम्ही गुणाकार केला तर 8 गुणिले 10 किती, 80. क्लिअर आहे. आता आहे तसं लिहून घ्या. हे 600 प्लस 40, तुम्ही डायरेक्ट या दोघांची बेरीज पण करू शकत होते, मायनस किती आहे हे 80. क्लिअर आहे. आता 600 अधिक 40 मायनस 80 जर केलं तुम्ही तर या प्रश्नाचं उत्तर येतं 560, बरोबर. या प्रश्नाचं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 1, किती 560. क्लिअर आहे. आणि हा प्रश्न विचारलेला आहे छत्रपती संभाजीनगरला जे काही 2021ची भरती झाली होती त्याच्यातला प्रश्न आहे. प्रश्न सोपा आहे, याच्यातून सांगायचं एवढंच होतं की आपल्याला बॉडमास हा नियम वापरताना पहिले ब्रॅकेटला सोडवावा लागतो, बरोबर, त्याच्यानंतर भागाकार, त्याच्यानंतर गुणाकार, त्याच्यानंतर बेरीज आणि वजाबाकी. क्लिअर आहे. तर तुम्ही आधी बेरीज वजाबाकी केली तरी चालते, पण सर्वात आधी भागाकार आणि मग गुणाकार करावा लागतो. क्लिअर आहे. प्रश्न समजला असेल तुम्हाला. प्रश्न सोपं होतं, सांगायचं तेवढंच की बॉडमास हा नियम कसा वापरायचा. क्लिअर आहे.
प्रश्न काय आहे आपण एकदा वाचून घेऊ. राम व श्याम दोघे विरुद्ध दिशेने एकमेकांकडे येत आहेत. राम 30 मीटर प्रति मिनिट या वेगाने तर श्याम 40 मीटर प्रति मिनिट या वेगाने येत आहेत. दोघे 10 मिनिटानंतर एकमेकांना भेटतात, तर दोघांमधील सुरुवातीचे अंतर किती असा प्रश्न आहे. हा प्रश्न छत्रपती संभाजीनगरचा आहे. 2021ची जी काही पोलीस भरती झाली होती त्याच्यामधला हा प्रश्न आहे. प्रश्नाचे 4 पर्याय आहेत, आपल्याला उत्तर काढायचं आहे. उत्तर एकदम सोपं आहे, सोप्या पद्धतीत उत्तर निघतं. लक्ष द्या, आपल्याला विचारलं आहे अंतर किती, बरोबर. तर अंतर बरोबर काय होतं, तर अंतर बरोबर होतं वेग गुणिला वेळ. क्लिअर आहे? लक्ष द्या, आता याच्यामध्ये काय होत आहे, दोन जे मुलं आहेत, मित्र आहेत राम आणि श्याम, ते विरुद्ध दिशेने येत आहेत. म्हणजे समजा हा राम आहे, बरोबर, आणि हा श्याम आहे. तर या दोघं, हा जो श्याम आहे तो इकडनं येत आहे समजा, आणि राम हा या दिशेने येत आहे, बरोबर. म्हणजे काय होत आहेत, एकमेकांच्या विरुद्ध दिशेने येत आहेत आणि हा आपल्याला समजा अंतर काढायचा आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? तर मला सांगा, जेव्हा दोन शिकवताना मी शिकवलेलं आहे, व्हिडिओ आहेत आपल्या या यूट्यूब चॅनलवर, शिकवताना हे शिकवलं आहे की जर दोन रेल्वे गाड्या किंवा दोन माणसं एकमेकांच्या विरुद्ध दिशेने येत असतील तर त्यामध्ये वेग हे काय करायचं आहे, तर वेग हे मिळवायचं आहे, वेगांची बेरीज करायची आहे. काय करायची आहे, वेगांची बेरीज. तर हा पहिला जो वेग आहे समजा किती आहे, 30 मीटर, बरोबर, आणि दुसरा जो वेग आहे तो किती आहे, 40 मीटर, बरोबर. तर आता वेग किती होईल, 70 मीटर. क्लिअर आहे इथपर्यंत? आता आपल्याला वेग माहीत आहे आणि वेळ पण माहीत आहे. किती आहे वेळ, 10 मिनिट. क्लिअर? आता लक्ष द्या, एकक सारखी पाहिजेत. हा मिनिट मीटर प्रति मिनिट असा वेग आहे आणि आपल्याला वेळ हा मिनिटात दिला, जर तासात सेकंदात वगैरे असतं तर आपल्याला 5/18 किंवा 18/5 न गुणायला लागलं असतं, कशाला, या वेगाला, बरोबर. पण आता अंतर बरोबर काय होतं, वेग गुणिला वेळ. तर वेग आहे 70 मीटर आणि वेळ किती आहे, 10 मिनिट. क्लिअर? तर या दोघांचा गुणाकार म्हणजेच किती, 700 मीटर. हे या प्रश्नाचं काय असेल, उत्तर असेल. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं काय आहे, उत्तर आहे. क्लिअर आहे? प्रश्न दिसायला खूप मोठा आणि लांबलचक एकदम भारी वाटतोय, पण सोडवण्यासाठी तितकाच सोपा आहे. फक्त तुम्हाला माहीत पाहिजे की दोन अपोजिट दिशेने, विरुद्ध दिशेने येतात तेव्हा वेगांची बेरीज होते, एकाच दिशेने गेले तर वेगांची वजाबाकी होते. अंतर बरोबर काय होतं, वेग बरोबर काय होते, वेळ बरोबर काय होते, हे जर तुम्हाला माहीत असेल तर हे प्रश्न तुम्ही सोप्या पद्धतीत सोडवू शकता.
क्लिअर आहे? जर सोडवण्याची पद्धत आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन प्रश्नांसाठी, व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद. अभ्यास करत राहा. प्रश्न काय आहे? एका नळातून एका सेकंदात 25 मिलीलिटर पाणी पडते, तर त्याच नळातून 2.5 तासात किती लिटर पाणी पडेल? क्लिअर आहे? आता सर्वात आधी तुम्हाला हे माहीत पाहिजे की 2.5 तास दिला आहे आपल्याला, बरोबर? तर एका तासात किती सेकंद असतात हे महत्त्वाचं आहे, बरोबर? तर एका तासात 3600 सेकंद असतात, बरोबर? तर 2.5 तासात म्हणजे आणखी पुन्हा एका तासामध्ये किती? 3600, बरोबर? अडीच म्हणजेच किती? 2 पूर्ण आणि 1 अर्धा. तर एका तासात 3600 किंवा 3600 सेकंद, तर अर्ध्या तासामध्ये किती असतील? 1800, 1800 सेकंद. क्लिअर आहे? तर हे 0 0 साइन दुने 12, 12 आणि 8 20 0, हातचे 2 म्हणजे 3 त्रिक 9, म्हणजे किती? 9000 सेकंद. क्लिअर आहे? आता आपल्याला तिरपा गुणाकार जो आहे, क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणतो, ते आपण करू शकतो. लक्ष द्या, समजा एका सेकंदात, बरोबर, ते आपल्याला प्रश्नात दिला आहे, एका सेकंदात किती 25 ml पाणी पडते. ml म्हणजेच मिलीलिटर. क्लिअर? तर 9000 सेकंदामध्ये, बरोबर, किती पाणी पडेल असं आपल्याला विचारलं आहे. क्लिअर आहे? तिरपा गुणाकार म्हणजे याचा याच्यासोबत गुणाकार करावा लागतो आणि याचा ह्याच्यासोबत. तर एक कोणत्याही संख्येने तुम्ही एकला गुणलं तर उत्तर तेच येतं, म्हणून हे घेण्याची काही गरज नाही, तुम्ही डायरेक्ट यांचा गुणाकार करू शकता. क्लिअर आहे? तर 9000 गुणिले किती आहे? 25. क्लिअर आहे? 25चा पाढा नसेल असं समजा की हे 9 वर जे 3 शून्य आहेत ते घालवून टाका, म्हणजे आहेत नाही असं समजा, बरोबर? 9 5 45 5, हातचे किती? 4. म्हणजे तुम्हाला कॅल्क्युलेशन करायला सोपं जाईल. तुम्ही 25चा पण पाढा म्हणू शकता. 25 0 0 25 0 0 25 0 0 25 9 225 असं पण उत्तर येईल. क्लिअर आहे? जर तुम्ही 9चा पाढा तयार 9 तर तुम्ही गुणलं तर 9 5 45 5, हातचे 4, 9 दुने 18, 18 आणि 4 22. क्लिअर? आणि हे 3 शून्य आहेत तर ते 0 3 0 आहेत तसेचे तसे. क्लिअर आहे? तर हा उत्तर कशात आलं तुमचं? तर हे उत्तर आलं आहे ml मध्ये, मिलीलिटरमध्ये. क्लिअर आहे? पण तुम्हाला विचारलं काय आहे? लिटरमध्ये. प्रश्नाचं उत्तर कशात विचारलं आहे? लिटरमध्ये. आणि हे पण कशात पर्याय पण तुम्हाला लिटरमध्येच दिलेले आहेत, बरोबर? तर आता समजण्यासारखी एक गोष्ट आहे की 1 लिटर बरोबर, 1 लिटर बरोबर किती ml होतं?
म्हणजेच किती मिलीलिटर होतं? तर 1 लिटर म्हणजेच किती होतं? 1000 मिलीलिटर, बरोबर? समजलं तुम्हाला? तासाचं सेकंद आणि लिटरचं मिलीलिटर, क्लिअर आहे? तर तुम्ही ह्या मिलीलिटरला जर तुम्ही 1000न जर भाग दिला, म्हणजे 3 शून्याशी 3 शून्य जर घालवले तर तुमच्याकडे काय उरतात? 225 लिटर. हे काय असेल? या प्रश्नाचं उत्तर असेल. क्लिअर आहे? म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचे उत्तर असेल. आणि हा प्रश्न विचारलेला आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील हा प्रश्न आहे. आणि जर हा प्रश्न सोडवण्याची पद्धत आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद. अभ्यास करत राहा. प्रश्न बुद्धिमत्ता या विषयावरील दिशाज्ञान या प्रकरणावरचा आहे. प्रश्न काय आहे? एक मुलगा त्याच्या घरापासून उत्तरेकडे 20 मीटर जातो, तेथून पूर्वेकडे वळून 60 मीटर चालतो, तेथून पुन्हा दक्षिणेकडे वळून 12 मीटर चालतो, तर तो मूळ ठिकाणापासून किती अंतरावर असेल? हा प्रश्न छत्रपती संभाजीनगरला विचारलेला आहे. हे त्याचे पर्याय आहेत. क्लिअर आहे? तर लक्ष द्या, हा प्रश्न एकदा वाचून सोडवता येत नाही, एक एक सेंटेन्स वाचून, वाक्य वाचून हा प्रश्न सोडवावा लागतो. लक्ष द्या, एक मुलगा त्याच्या घरापासून उत्तरेकडे 20 मीटर जातो, म्हणजे समजा हा त्याचा काय आहे, घर आहे, बरोबर आहे. ह्या घरापासून तो उत्तरेकडे काय होतो, 20 मीटर जातो. उत्तर दिशा तुम्हाला माहीत असेल, बरोबर. वरची दिशा म्हणजे काय, उत्तर दिशा. किती गेला, 20 मीटर. त्याच्यानंतर तेथून पूर्वेकडे वळून 6 मीटर चालला, तर पूर्वेकडे म्हणजेच काय, उजव्या बाजूला किती, 6 मीटर. क्लिअर आहे. त्याच्यानंतर तेथून पुन्हा दक्षिणेकडे वळून 12 मीटर चालला. आता इथून कुठे चालला, दक्षिणेकडे म्हणजे खाली किती, 12 मीटर. क्लिअर. आता तुम्ही ह्या रेषा पण थोड्या अशा काढा की तुम्हाला समजेल. आता 20 मीटर आणि 6 मीटरमध्ये फरक, 20 मीटर थोडं मोठं, 6 मीटर त्याच्यापेक्षा लहान, आणि 12 मीटर 6 पेक्षा मोठा आणि 20 पेक्षा लहान. क्लिअर आहे. तर तो कुठे आहे आता, आता इथे आहे. क्लिअर. लक्ष द्या, हे अंतर 6 मीटर आहे, म्हणजे हे वालं पण अंतर, हे आहे जे मधातलं अंतर, हे किती असेल, हे पण 6 मीटर असेल. क्लिअर. आता हे पूर्ण अंतर किती होतं, 20 मीटर होतं, बरोबर. त्याच्यापैकी ऑलरेडी तो किती चाललेला आहे, 12 मीटर, म्हणजे 12 मीटर वजा केलं तर उरलं किती आपल्याकडे, 8 मीटर. क्लिअर. म्हणजे जे हे एवढं अंतर आहे, म्हणजे हेच अंतर, हे किती असेल, 8 मीटर. क्लिअर. म्हणजे आता आपल्याकडे काय आहे, 6 आणि 8, आणि आपल्याला हा काय काढायचा आहे, कर्ण काढायचा आहे.
क्लिअर आहे? लक्ष द्या. आता आपल्याला जर कर्ण काढायचा असेल तर आपण कसं काढतो? कर्णचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. क्लिअर आहे? कर्ण आपल्याला काढायचा आहे म्हणून कर्णचा वर्ग बरोबर पाया किती आहे समजा 8 घेतला, बरोबर 8चा वर्ग अधिक 6चा वर्ग. कर्ण बरोबर कर्णाचा वर्ग बरोबर 8चा वर्ग किती 64 अधिक 6चा वर्ग किती 36. क्लिअर आहे? आपल्याला काय काढायचं आहे? कर्ण काढायचा आहे, म्हणजेच कर्णचा वर्ग बरोबर 64 आणि 36 किती 100. क्लिअर? कर्ण काढायचा आहे. लक्ष द्या आता ही महत्त्वाची गोष्ट, हा जो काही कर्णाचा वर्ग आहे याला जर आपण बरोबरीच्या चिन्हाच्या इकडे नेलं तर हा काय होईल? वर्गमूळ होईल. म्हणजे वर्गमुळात किती होतील? 100. क्लिअर? तर वर्गमुळात 100, तर कर्ण बरोबर 100 हा कोणाचा वर्गमूळ आहे तर 10चा, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल? 10 मीटर. तर पर्याय क्रमांक 1 हे काय असेल या प्रश्नाचं उत्तर असेल. क्लिअर आहे? प्रश्न तुम्हाला समजला असेल. प्रश्न सोपा आहे पण काढायचं कसं हे तुम्हाला याची एक आयडिया यावी, एक रिकॉल व्हावं म्हणून हा प्रश्न घेतलेला आहे. जर हा प्रश्न आवडला असेल तर अशाच प्रश्नांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, अभ्यास करत राहा. आहे तर लक्ष द्या, प्रश्न काय आहे? धावण्याच्या शर्यतीत राजूच्या पुढे 5 स्पर्धक होते, किशोर राजूच्या मागे तिसरा होता, किशोरचा शेवटून 6वा क्रमांक असेल तर शर्यतीत एकूण स्पर्धक किती होते? प्रश्न तुम्हाला समजला असेल. हे प्रश्न एकदाच वाचून सोडवता येत नाही, तुम्हाला एक एक सेंटेन्स वाचून हा प्रश्न सोडवावा लागतो. क्लिअर आहे? तर धावण्याची एक शर्यत आहे, त्याच्यात राजूच्या पुढे किती स्पर्धक आहेत? 5 स्पर्धक आहेत. समजा हा ट्रॅक आहे, बरोबर, तर हा आणि इथे कोण आहे? राजू. तर या राजूच्या पुढे काय आहेत? 5 स्पर्धक आहेत, बरोबर. त्याच्यानंतर किशोर राजूच्या मागे तिसरा होता. हा जो किशोर नावाचा मुलगा आहे तिसरा होता, 3 लिहा किंवा 3 रेषा द्या, पहिला, दुसरा आणि तिसरा. कोण आहे हा? किशोर. कुठे? राजूच्या मागे, बरोबर. त्याच्यानंतर किशोरचा शेवटून 6वा क्रमांक आहे. आता ही समजा शेवटचं टोक आहे, तर इथून किशोरचा 6वा क्रमांक आहे, म्हणजे इथे मध्ये किती लोक असतील? 5, बरोबर. तर या शर्यतीत एकूण किती स्पर्धक होते? तर हे 5 आणि हे 5 10 आणि हे 4 14, बरोबर. तर या शर्यतीत किती स्पर्धक होते? 14 स्पर्धक होते. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 14. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, अभ्यास करत राहा.
जय हिंद मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करताय आणि गणित बुद्धिमत्ता या विषयाची जर तुम्हाला भीती वाटत असेल तर ती भीती दूर करण्यासाठी मी आलोय. तुम्ही जर या चॅनलवर हा पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आज एक बुद्धिमत्ता या विषयावरचा एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलो. प्रश्न काय आहे? एका घड्याळात प्रत्येक तासाला जितके वाजले तितके टोल वाजतात, तर दुपारी 12 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत किती टोल वाजतील? क्लिअर आहे? तर 12 वाजले म्हणजे 12 टोल, त्याच्यानंतर 1 वाजताचे 1 टोल, 2 वाजताचे 2 टोल, 3 वाजताचे 3 टोल, असे आपल्याला सर्वांची काय करायची आहे? बेरीज करायची आहे, बरोबर? पण हे सोपं करण्यासाठी आपण काय एक सूत्र वापरू. सूत्र नाही, तो आपण सर्व संख्यांची जर बेरीज करायची असेल, तुम्हाला 1 पासून सुरू होणाऱ्या जर सर्व संख्यांची बेरीज करायची असेल तर आपण n into n plus 1 भागिले 2 किंवा अपॉन 2, म्हणजे n into n plus 1 upon 2 हा एक सूत्र आहे. हा सूत्र वापरून आपण हा प्रश्न खूप सोप्या पद्धतीने आणि लवकर सोडवू शकतो. क्लिअर आहे? तर लक्ष द्या, 12 वाजल्यापासून ते 8 वाजतापर्यंत जर 12 सोडले तर 1 2 3 4 असं किती तास होतील? तर एकूण 8 तास होतील. क्लिअर आहे? म्हणजे 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 असं आपल्याला किती 8 पर्यंतची बेरीज करायची आहे, बरोबर? त्याच्यासाठीच आपण हा सूत्र वापरणार आहोत. तर n म्हणजेच काय, हा शेवटचा जो काय अंक आहे किती आहे? 8, बरोबर? हा इथं कंस आहे म्हणजेच काय आहे? गुणाकार आहे. n plus 1 म्हणजे 8च्या पुढची किंवा 8 नंतर 8 मध्ये 1 मिळवा म्हणजे किती होईल? 9 आणि छेदात किती? 2. क्लिअर? हा बे एक बे, बे चौ 8. क्लिअर आहे? आता किती? 9 चौक 36. ठीक आहे. आता लक्ष द्या, 1 वाजल्यापासून 8 वाजतापर्यंत एकूण किती टोल होतील? तर 36 टोल होतील. आणि हे 12 वाजल्याचे किती टोल असतील? 12. क्लिअर? तर हे 6 आणि 2 8, 2 3 आणि 1 4, बरोबर? म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल? 48 टोल, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर असेल. क्लिअर आहे? आणि तुम्हाला हा प्रश्न कुठला आहे? तर हा प्रश्न छत्रपती संभाजीनगरचा 2021ला विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न असेच येतील तुम्हाला, तुम्हाला फक्त समजून घ्यायचा आहे. तुम्ही म्हणाल 12 वाजल्यापासून आपण 8 वाजतापर्यंत डायरेक्ट या सूत्रात मांडू शकत नाही का? तर नाही, आपण 1 ते 12 पर्यंतची बेरीज करून आणखी त्याच्यात 12 प्लस करू शकतो. क्लिअर आहे? तर हा प्रश्न जर तुम्हाला आवडला असेल आणि अशाच नवनवीन प्रश्नांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.